रात्री अपरात्री प्रवास करताना अनेकदा आपल्याला वन्य प्राणी दिसत असतात, पण सध्या हायवे किंवा मानवी वस्तीमध्ये सुद्धा जंगली प्राण्यांचे शिरकाव केल्याचे आपल्याला दिसत आहे. या व्हिडिओमध्ये नक्की काय झालेलं आहे ते बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये एक बिबट्या उड्डाणपुलाच्या बाजूच्या सर्व्हिस रस्त्यावर बसलेला दिसत आहे. रस्त्याने जाणारे दुचाकी आणि बस बाजूनं जात आहेत, तर काही दुचाकीस्वार घाबरून परत गेलेले आहेत. हा व्हिडिओ कर्नाटक येथील असल्याचा दावा काही नेटकऱ्यांनी केलेला आहे. रात्री अपरात्री फिरताना काळजी घ्या. दरम्यान हा व्हिडिओ ट्विटरवर शेअर करण्यात आला असून रात्री अपरात्री अशा रस्त्यावरून प्रवास करताना काळजी घेणे हे गरजेचं आहे, तर अनेकांनी आपल्या प्रतिक्रिया व्हिडिओवरती दिलेल्या आहेत. सोशल मीडियावरती अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात, त्यापैकी हा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल होत असून अनेकांनी या व्हिडिओला शेअर केलेला आहे.